D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. सुरगाणा येथे खासदार भगरे 22 मार्चला घेणार जनता दरबार. सुरगाणा येथे अधिकारी व ग्रामस्थांच्या भेटीप्रसंगी ग्रामस्थांच्या समस्या खासदार भास्कर भगरे यांनी जाणून घेतल्या. समस्याप्रसंगी अनेक गोष्टी लक्षात आल्या. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्य विभागाचा व शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आलाय. आरोग्य अधिकारी ग्रामस्थांनी विचारलेल्या एकही प्रश्नाचे उत्तर देऊ शकले नाही. गर्भवती महिलेसाठी मातृत्व योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या पैसे गेल्या अनेक दिवसापासून म्हणजेच वर्षापासून महिलांच्या खात्यावर जमा झाले नाही. नेमका हा प्रकार आहे तरी काय, असे अनेक प्रकार आरोग्य विभागाचे, शिक्षण विभागाचे व बांधकाम विभाग, जिल्हा परिषदांचे चव्हाट्यावर आले. खासदार भगरे यांनी फैलावर घेत तात्काळ व या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावण्याचे देखील आदेश दिले. यावेळी नागरिकांनी खासदार साहेबांसमोर समस्यांचे पाडेच पाडे वाचले.
मीटिंग साधारण 11 वाजता चालू केली तर प्रत्येक विभागाचा आढावा घेताना त्याचे जे प्रमुख आहे त्या प्रमुखांनी तो आढावा दिला पाहिजे. त्या संदर्भामध्ये ते डेप्युटी असतील किंवा जे खाते प्रमुख आहेत ते ते तर उपस्थित पाहिजे, परंतु त्याचबरोबर त्यांची जी संबंधित यंत्रणा आहे ती सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित ठेवून ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी तिथल्या तिथं मार्गी लागण्याच्या दृष्टीने काय करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न पुढच्या याच्यात नक्कीच करू. थोडंसं आपल्याला सगळ्यांना मी सांगितल्याप्रमाणे जागृत व्हावं लागेल. अडीअडचणी आणि तोंडी बोलण्यापेक्षा ना, जसं मला तुम्ही निवेदनं दिले त्या पद्धतीने तहसीलदार साहेब असतील किंवा BDO साहेब असतील किंवा संबंधित डिपार्टमेंटला दिल्यानंतर त्याची पोस्ट ठेवा. नाहीतर मग काय होतं, ते म्हणतात कुठं मला काय दिलं. त्याच्यापेक्षा आपण पुढच्या वेळेस जाताना आपण मागे काय दिलं होतं परत आपण पत्र देऊन आणि अशी जर थोडंसं हे ठेवलं तर त्यांनाही जाब विचारायला आपल्याला सोपं होईल. तोंडी तोंडी विचारलं ते म्हणतात ते एका कानाने ऐकून घेतात, दुसऱ्या कानाने सोडून देतात, तर असं चालणार नाही. वेळेच्या बाबतीमध्ये शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा ग्रामपंचायत विभागाला सुद्धा सूचना करा, जेवढे ग्रामसेवक आहेत की प्रत्येकाने गावावरती गेलं पाहिजे. नाहीतर बरेच जण गावावरती जात नाही, कुठेतरी पंचायत समितीला बसतात, तिकडून मंडळींना बोलून घेतात, इथल्या इथं काम करतात, निघून जातात, असे माझ्या कानावर येतं. त्याचप्रमाणे तहसीलदार साहेबांना सुद्धा विनंती या निमित्ताने किंवा सूचना या निमित्ताने करतो की तलाठी आहेत आपल्याकडे, ठीक आहे, पदं किती रिकामे आहेत मला ते माहीत नाही, परंतु ज्यांच्याकडे जो चार्ज दिलेला असेल त्यांनी प्रत्येक गावावरती जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा जी सजेचं गाव आहे त्या ठिकाणी तरी बसलं पाहिजे आणि जे वार दिलेले त्या वारानुसार कामकाज केलं पाहिजे. कारण अगोदर तर तुम्ही ऐकलं आहे सगळ्यांनी की बसची सुविधा नाही. लांब लांबून आता मला सुद्धा फोन येतात साहेब, मला एवढे फोन येतात की आम्ही तुमच्याकडे येतो, भेटायला येतो. आता भेटायला येणार, मला माहिती आहे की इथून 2.5, 3, 4 हजाराची तो गाडी, 5-25 जण येणार आणि तिथे येऊन काय लगेच ताबडतोब काम मार्गी लागत असेल तर मलाही आनंद आहे ना. परंतु एवढ्या लांबून येऊन जर काम मार्गी लागत नसेल तर ते विनाकारण पैसे जाणार. आणि म्हणून मी शक्यतो त्यांना ज्यांचे फोन आले असतील मी त्यांना पहिलं विचारतो की काम काय म्हणून सांग. काम जर होण्यासारखं असेल तरच मी, किंवा लईच अडी अडचणीचं असेल आणि जर फोनवरती होणार असेल तर मी ताबडतोब फोनवरतीच कॉन्फरन्सवरती घेऊन त्या अधिकाऱ्याशी त्यांचं बोलणं करून देतो. आणि म्हणून पैसा वाया जाऊ नये, वेळ वाया जाऊ नये आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना जर एकदा व्यवस्थितपणे जर नियोजन केलं तर एक चांगल्या पद्धतीचं काम मार्गी लागेल. फार फार अडीअडचणी फार क्षुल्लक आहे. तहसीलच्या बाबतीमध्ये रेशन कार्ड, जातीचा दाखला या सगळ्या गोष्टी, किंवा आपल्याकडे बरेच आपल्याकडे काय झालं की पंजोबा वारला वारस नोंद झाली नाही, आजोबा वारला वारस नोंद झाली नाही, तर थोडंसं त्याही दृष्टीने जर तुम्ही थोडंसं अभियान जर काढलं आणि जर संधी दिली तर एक त्या माध्यमातून खूप वर्षानुवर्ष वारस नोंदीचे विषय म्हणजे ते उतार्यावरती लिहायला जागा नाही अशा पद्धतीने मी काही उतारे बघितलेले, तर तो थोडंसं जर त्याच्यातही लक्ष घातलं तर एक चांगलं पुण्याचं काम, कारण जशी जशी पिढी पुढे ढकलत जाईल तशी तसे त्याचे वारस वाढत जातात आणि गुंतागुंत खूप खूप मोठ्या प्रमाणावरती निर्माण होते. तर या संदर्भामध्ये जर थोडंसं आपल्या या तालुक्यामध्ये असतीलच मोठ्या प्रमाणावरती तो विषय सोडवण्याच्या दृष्टीने काय मदत करता येईल ती बघावी. आणि पुढची तारीख आपण 22, 29 ना, 22 मार्च, 22 मार्च आपण ठेवू आणि त्या दृष्टीने तयारी करू.
नाही, 22 22.